हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? छानच असणार. नवीन दिवस, नवीन सुरुवात. रोज तेच तेच काम करून खूप कंटाळा येतो, अक्षरशः जीव मेताकुटीला येतो. अशी परिस्थिती एका गृहिणीचीच नाही तर प्रत्येक व्यक्तीची होताना दिसते आजकाल. कारण त्याचं माहिती आहे का तुम्हाला काय आहे? तुम्ही जे काम करता ना, किंवा मी सुद्धा, आपण प्रत्येक व्यक्ती जे काम करतो ना, त्या कामात आपल्याला आनंदच मिळत नाही. आपल्याला ना काहीतरी दुसरंच करायचं असतं. एका गृहिणीला असं वाटतं की आपण ऑफिसला जावं आणि एका ऑफिसला जाणाऱ्या स्त्रीला किंवा व्यक्तीला असं वाटतं की आपण ऑफ घरात बसावं, घरात राहून काम करावं. तर असं होत असतं. पण आपल्याला जे काही लाईफमध्ये मिळालं आहे ना, त्याच्यातच आपण आनंद मानला पाहिजे. आणि हे कोणाला दाखवायला नाही, तर आपल्या स्वतःसाठी असतं बरं का हे. आपलं जे माइंड आहे ना, त्याला आपण फूल बनवायचं असं नाही मी म्हणणार, पण जी आहे ती परिस्थिती आहे ना, ती जर आपण ॲक्सेप्ट केली ना की मी गृहिणी आहे आणि हे काम माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे. तसंच ज्या ऑफिसला जाणाऱ्या स्त्रिया आहेत किंवा ऑफिसला जाणाऱ्या व्यक्ती आहेत, त्यांना जर का ते काम करायला कंटाळा आला आणि त्यांनी रोज रोज कंटाळा करत करत ती सर्व कामं केली ना, तर काय होतं माहिती आहे का? हा कंटाळा येऊन येऊन आपल्याला म्हणजे आयुष्य असं बेरंग होऊन जातं, काही नीरस होऊन जातं. तर मग हे विचार आपल्या डोक्यातले पहिले गेले पाहिजेत आणि त्याच्यासाठी आपल्याला कुठल्या तरी गोष्टीचा सहारा पाहिजे. तर मी असं सांगेन की मेडिटेशन, योगा, प्राणायाम या सर्व गोष्टी आपण केल्या ना, तर आपल्या आयुष्यात एक उभारी येते, एक उमंग येते, आपल्याला जगण्याची नवीन दिशा मिळते किंवा जे आहे त्या गोष्टी आहेत ना, त्या आपण ॲक्सेप्ट करायला लागतो. सारखंच माझ्या आयुष्यात असं चाललं आहे, तसं चाललं आहे, कुरकुर करायची, सा सारखंच मला हे नाही आवडत, मला ते नाही आवडत, असं करण्यापेक्षा काय काय लोकं असे समोर बोलत नाहीत, पण आतमध्ये एवढे त्रस्त असतात, एवढे चिडचिड करत असतात, त्यांना कुठलीच गोष्ट त्यांच्या मनास येत नाही. आणि हे मी पाहिलेलं आहे, तुम्हीही पाहिलं असेल. तर त्याच्यासाठी उपाय आहे. प्रत्येक दिवस काय सारखा नसतो ना. चला असो, आज मी इथे फ्रँकी करणार आहे घरगुतीच, मस्त होते एकदम. चपात्या ताज्या असू देत किंवा शिळ्या. मी चीज घेतलेलं आहे, स्प्रेडेड चीज, सेजवान चटणी, ती पसरवून घ्यायची आहे छानपैकी. आणि मग त्याच्यात सिमला मिरची आणि कोबी, ज्या तुमच्याकडे भाज्या आहेत त्या टाका, पण जास्ती करून सिमला मिरची, कोबी, टोमॅटो, त्याने छान चव येते. मी आता ह्याच्यात कांदा घातलेला नाही आहे, तुम्हाला पाहिजे तर कांदा घाला आणि मोझरेला चीज. अशा प्रकारे ही फ्रँकी करून बघा, खूप भारी होते. आणि मुलं भाज्या खात नाहीत ना, तेव्हा त्याच्यात अशा भाज्या टाकून द्यायच्या, चवीला पण उत्कृष्ट आणि शिवाय पौष्टिकही. चीज कमी जास्ती करू शकता, सेजवान चटणीसुद्धा कमी जास्ती करू शकता. आणि मग तुपामध्ये शॅलो फ्राय करायची, दोन्ही साईडून शॅलो फ्राय करून घ्यायची.
असं आता मी हे टिफिनमध्ये देत आहे माझ्या मुलीला आणि ती थोडी कडक केली ना की मग टिफिनमध्ये पण चांगली राहते, गार झाली तरी छान लागते. सो आता मी या सगळ्या फ्राय करून घेते, शॅलो फ्राय करून घेते आहे. तसंच एक गोष्ट मला आठवली म्हणून सांगते, गृहिणींनासुद्धा एक प्रश्न पडतो, आज काय भाजी करू? तर ती आज काय भाजी करू हा प्रश्न नसतो. खरं तर भाजी करायचा कंटाळा आलेला असतो, कारण फ्रीजमध्ये बऱ्याच साऱ्या भाज्या असतात, पण आपल्याला हा प्रश्न पडतो की नाही की आज काय भाजी करू, तर ते काम करायचा आपल्याला कंटाळा आलेला असतो. कारण त्याची कारणं ही असू शकतात की रोज रोज आपण तेच करतो, म्हणून मग थोडासा कधीतरी ब्रेक घ्यायचा, कधीतरी वर्षाकाठी बाहेर जेवायला जायचं, पण सारखं नाही जायचं बाहेर जेवायला, कारण त्याचा पण परिणाम आपल्याला चांगला होत नाही. एक तर पैसे खर्च होतात, दुसरी गोष्ट म्हणजे असं म्हणतात की आपल्या हातचं आपण खाल्लेलं चांगलं असतं, ज्याच्या हातचं आपण खातो त्याच्यातले दोष आपल्यात येतात, असं मी ऐकलेलं आहे आणि मला हे पटतंसुद्धा. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर मग शक्यतो आम्ही बाहेर जाणं टाळतो, पण कधीकधी असं चेंज म्हणून जातोसुद्धा. असं नाही की जातच नाही बाहेर, बाहेरचं खातच नाही, काय काय वस्तू खातो. आता तुम्ही म्हणाल हे काय आता का काळ कुठला चालला आहे आणि तू काय सांगतेस, पण ह्या सगळ्या गोष्टी काळ जरी बदलला ना तरी ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही बघा, ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्या, तुम्हालाही हा अनुभव येईल, हा फरक जाणवेल. जेव्हा आपण आपल्या हातचं खातो आणि बाहेरचं कोणाच्या घरी जरी जाऊन आपण खाल्लं, कोणाच्या हातचं खाल्लं ना तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी होतात. असो, आता मी चहा केला आहे, चहा पिणार आहे आम्ही मस्तपैकी आणि नाश्त्यालासुद्धा आम्ही फ्रँकीच खाणार आहे. तर चहा जास्ती पित नाही मी, पण कधीतरी मी पिते चहा. सारखी चहाची सवय पण चांगली नाही, पण मग एक गोडभर असा चहा पिते मी. चहा लवर्स, मला थोडी कॉफी आवडते, सो मी चहा लवर नाही आहे, मी कॉफी पिते. पण आता मी कॉफीसुद्धा कमी केली आहे प्यायची, जवळजवळ महिन्यातून एकदाच मी कॉफी पिते, कारण चहा कॉफी हे जास्ती चांगलं नाही आहे आपल्या शरीरासाठी. काय काय लोकं अति पितात, तर अति पण पिऊ नये. असो, मला एवढंच सांगायचं आहे की आपण ज्या आपल्या घाणेरड्या सवयी आहेत ना त्या आपणच बदलू शकतो. आपल्याला कोण हात धरून सांगणार नाही किंवा जबरदस्ती करून सांगणार नाही की तू तू हे करू नको किंवा कर. प्रत्येक निर्णय हा आपणच आपल्या स्वतःसाठी घेत असतो. तर मी माझं वैयक्तिक मत सांगते की चहा कॉफी मी आधी पण जास्ती घेतच नव्हते, पण आता मी फारच कमी केलेलं आहे. अगदी एक दोन घोट, म्हणजे चहा नसेल तर माझं जमतच नाही वगैरे असं काय माझं आता होत नाही. पहिलंही व्हायचं नाही, पण कॉफी मला पाहिजे असायची. दिवसातून एकदा तरी मला कॉफी प्यावीशी वाटायची आणि मग मी ती प्यायचे. पण आता तसं काही होत नाही आणि मला त्यात खूप आनंद आहे. मी काही माझा जीव वगैरे मारत नाही आहे, पण ती इच्छा माझी आपोआपच कमी झालेली आहे. तर त्याच्यासाठीच मी सांगते, मेडिटेशन किंवा योगा, नंतर प्राणायाम या सगळ्या गोष्टी केल्या ना की आपला दिवस पण खूप आनंदात जातो. आनंदात असं पण म्हणणार नाही, उत्साहात जातो, पण नक्की आनंद आपल्या मानण्यावर असतो परत. तर हा विषय पण खूप मोठा आहे. तर आपल्यावर आहे आपण कसं वागायचं, काय करायचं. आपल्याला बरेच जण असं म्हणजे असतात, आपले फ्रेंड्ससुद्धा असतात, आपले घरातलेसुद्धा असतात, बरेच जण आपल्याला बऱ्याच गोष्टी सांगतात, पण प्रत्येक गोष्टच आपल्याला पटते असं नाही ना. तर कुणाची पटते, कुणाची गोष्ट आपल्याला पटत नाही, तर ते तसंच आहे. पण मग आपण कुणाचं ऐकतो, कुणाचं ऐकत नाही. तर पण आपण कोणाचं ऐकायचं हे आपल्या आपल्याला म्हणजे आपल्या हातात असतं ना. तर आपल्याला जर कोण चांगलं सांगत असेल ना तर नक्कीच ऐकायचं. असो, मी इथेच माझा vlog एंड करते. तोपर्यंत बाय.